जे आता भारत आणि पाकिस्तानची युद्धजन्य परिस्थिती, अशा परिस्थितीमध्ये पोलीस आणि ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, त्यांचा कोणता रोल असायला पाहिजे याची एक सराव म्हणून आम्ही आज खामगाव शहर पोलीस स्टेशन, शिवाजीनगर आणि खामगाव ग्रामीण, त्याच्यासोबतच BDDS, अग्निशमन दल, ॲम्ब्युलन्स आणि NCCकडून श्री लेफ्टनंट कर्नल श्री जोशी साहेब आले होते. त्यांच्या मार्गदर्शनात ही मॉक ड्रिल घेण्यात आली. मॉक ड्रिलमध्ये जेव्हा आपल्याला एअर स्ट्राईक अलर्ट येतो तर त्या अलर्टच्या वेळेस प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि सर्वसामान्य पब्लिक यांनी काय करायचं असतं, कोणता रोल प्ले करायचा असतो, त्यासाठी ही ड्रिल घेण्यात आली. यामध्ये समजा एखादा स्ट्राईक झाला तर ज्यावेळेस आग लागेल, ती आग विझवण्याचं काम जे आहे ते ॲम्ब्युलन्स आपला फायर ब्रिगेड करेल. त्याच्यामध्ये काही लोक जखमी जर झाले असतील तर त्यांना वाचवण्यासाठी एक रेस्क्यू टीम असेल, त्या रेस्क्यू टीममधले आहेत ते जखमी लोकांना घेऊन दवाखान्यात ॲडमिट करतील. त्यासोबत इतर काही टीमा राहतील. एक फायर ब्रिगेड कॉर्डन टीम राहील, ॲम्ब्युलन्स कॉर्डन टीम राहील, जेणेकरून ह्या सर्व ज्या व्हेकल्स जात असतात त्यांना कुठलंही अडचण किंवा अडथळा येऊ नये, ते काम ह्या कॉर्डन टीम करतात. तर अशा पद्धतीने ही मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे.